Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, अक्षय तृतीयाच्या आजच्या शुभ अशा दिवशी या पवित्र कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. ही कथा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देणार नाही. आजच्या दिवशी या कथेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे प्रभू विष्णुदेवांचे आशीर्वाद गमावण्यासारखे आहे. ब्रह्मदेव म्हणतात, आजच्या दिवशी जो कोणी ही पवित्र कथा ऐकतो त्याच्यावरती विष्णुदेव मरेपर्यंत कृपा करतात आणि अखंड दत्तगुरूंचे आशीर्वाद राहतील. म्हणून ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक करू नका. ही कथा ऐकल्याने सर्व दुर्भाग्य नष्ट होतात. कितीही मोठा रोग, आजारपण, कोणतीही मनातली चिंता, दुःख, शत्रू, पाठीशी लागलेली पीडा, पनवती, घराला लागलेली साडेसाती सर्व काही नष्ट होते आणि आपल्याला लागलेले अकाळ मृत्यू टळते. मुलांवर कधीही कुठले प्रकारचे संकट येत नाही. तुमच्या मुलांचे रक्षण स्वतः भगवान विष्णू करतात. आणि तुम्हालाही श्रीमंत व्हायचे असेल तर ही कथा आवर्जून ऐका. तुम्हालाही विष्णुदेवांचे आणि देवी लक्ष्मींचे आशीर्वाद प्राप्त करायचे असेल, तुमच्यावरती अखंड लक्ष्मीची कृपा राहो म्हणून कमेंटमध्ये लक्ष्मी नारायण नम टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. akshaytrutiya 2025 कथा. अक्षय तृतीयेचे प्रसंग. परंतु या व्रत कथेचे पठण केल्याने भगवान विष्णू तसेच माता लक्ष्मी खूप प्रसन्न होऊ शकतात. चला जाणून घेऊया अक्षय तृतीयेच्या पूर्ण व्रताची कथा. अन्नपूर्णा देवीचाही जन्म आजच्या तिथीच्या दिवशी झाला होता. हाच तो दिवस होता जेव्हा भगवान श्रीकृष्णाने आपली सर्व संपत्ती आणि सौभाग्य आपल्या गरीब परंतु परममित्र सुदामाला दिले होते. हिंदू मान्यतेनुसार अज्ञात मुहूर्तापैकी एक अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो, जो वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला येतो. या दिवशी लक्ष्मी आणि कुबेरजींची विधिवत पूजा करण्यासोबत या व्रतकथेचे पठण करणे शुभ मानले जाते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य पंचांग न पाहता आणि शुभ मुहूर्त न शोधता करता येते. यामध्ये तुम्हाला नक्कीच शुभ परिणाम मिळतील. अक्षय तृतीयेच्या दिवशी गंगा अवतरली तेव्हा भगवान विष्णूंचा अवतार भगवान परशुराम यांचा जन्म झाला. या दिवशी विधिवत पूजा करण्याबरोबरच शेवटी ही कथा जरूर ऐकावी. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी धरमदास नावाचा एक वैश्य होता. तो खूप गरीब होता. धरमदास आपल्या कुटुंबासह एका छोट्या गावात राहत होता.
गरीब असल्याने त्यांना कुटुंबाच्या उदरनिर्वाहाची काळजी वाटत होती. धरमदास हे अतिशय धार्मिक स्वभावाचे होते. त्यांचे चांगले आचरण आणि देव आणि ब्राह्मणांवर त्यांची भक्ती खूप प्रसिद्ध होती. एके दिवशी कोठेतरी घडत असलेल्या कथेत धरमदासांनी अक्षय तृतीयेचे महत्त्व ऐकले. अशा स्थितीत अक्षय तृतीयेच्या दिवशी लवकर उठून गंगेत स्नान केले आणि विधीप्रमाणे देवदेवतांची पूजा केली. यानंतर त्यांनी दिवसभर उपवास करून आपल्या क्षमतेनुसार पाणी, पंखे, जव, सत्तू, तांदूळ, मीठ, गहू, गूळ, तूप, दही, सोने, कपडे आदीसह घागरी देवाच्या चरणी दान केले. ही सर्व देणगी पाहून धरमदास यांच्या पत्नीसह कुटुंबातील इतर सदस्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. धरमदास यांनी एवढी देणगी दिली तर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होणार, असे ते म्हटले. तरीही धरमदास आपल्या दान आणि सत्कर्मापासून विचलित झाला नाही आणि त्यांनी ब्राह्मणांना अनेक प्रकारचे दान दिले. ज्या ज्यावेळी त्यांच्या आयुष्यात अक्षय तृतीयेचा पवित्र सण आला त्या प्रत्येक वेळी धर्मदासांनी या दिवशी पूजा अर्चना व दानधर्म वगैरे केला. अनेक व्याधींनी ग्रसलेले असून वृद्ध होऊनही त्यांनी उपवास व धार्मिक कार्य व दानधर्म केले. हा वैश्य पुढच्या जन्मी कुशावतीचा राजा झाला. असे मानले जाते की अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेले दान आणि उपवासामुळे तो पुढील जन्मी खूप श्रीमंत आणि शक्तिशाली राजा बनला. तो इतका श्रीमंत आणि वैभवशाली राजा होता की त्रिदेव सुद्धा त्याच्या दरबारात अक्षय तृतीयेच्या दिवशी ब्राह्मणाच्या वेशात त्याच्या महायज्ञाला उपस्थित राहत असे. त्यांना त्याच्या श्रद्धेचा आणि भक्तीचा कधीही अभिमान वाटला नाही. महान आणि तेजस्वी राजा असूनही त्यांनी धर्माच्या मार्गापासून कधीही भरकटला नाही. असे मानले जाते की हा राजा भारतातील प्रसिद्ध सम्राट चंद्रगुप्त म्हणून अग्नीच्या जन्मात जन्माला आला होता. अक्षय तृतीयेला खडा मिठाचे दान केल्याने अमर्याद पुण्य प्राप्त होते, कारण खडा मीठ हा भौतिक सुखाचा स्वामी शुक्राशी संबंधित आहे. त्याचवेळी समुद्रात मीठ मिळते, म्हणून मीठ देखील देवी लक्ष्मीशी संबंधित आहे. या दिवशी खडा मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते. अक्षय तृतीयेच्या दिवशी कोणते अन्न खावे? अक्षय तृतीयेच्या दिवशी दूध, दही, खीर बनवून दान केले पाहिजे. अक्षय तृतीयेच्या दिवशी पांढऱ्या वस्तूचे दान करणे खूप शुभ मानले जाते. अशा स्थितीत या दिवशी दूध, दही, साखर, खीर, शंख, पांढरे वस्त्र इत्यादींचे दान करू शकता. वास्तू आणि आयुर्वेदात असे मानले जाते की खडे मीठ एखाद्या ठिकाणाहून नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि आंघोळ करताना किंवा स्वयंपाक करताना शरीरातील ऊर्जा संतुलित करते. आणि म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी लोक त्यांच्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी खड्या मिठाची खरेदी करतात.
अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर या गोष्टी जरूर खरेदी करा, सुख समृद्धी वाढेल. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी सोने चांदी खरेदी करता येत नसेल तर भांडी किंवा गाय, तुळस, पिवळी मोहरी, खडे मीठ, बार्ली, कापूस आणि श्रीयंत्र खरेदी करणे एक शुभ राहील. पिवळी मोहरी ही हिंदू घराण्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. अक्षय तृतीयाला हे विकत घ्या आणि तुमच्या पूजेच्या खोलीत किंवा मंदिरात ठेवा. अक्षय तृतीयेला सोना खरेदी केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होऊ शकते, तसेच तुमच्या कुटुंबाबाबत शाश्वत समृद्धी येऊ शकते. म्हणून नक्की हे उपाय ट्राय करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना. धन्यवाद.